आज या ठिकाणी वाकी खुर्द या गावामध्ये मी सरपंच या नात्याने आज आपले जिल्हा परिषद सदस्य अतुल भाऊ देशमुख आज इथं आपल्या
Rupees 80 received on PhonePe.
निमंत्रण दिलेलं आहे रक्षाबंधनाच्या खास दिवसासाठी. भाऊंचं स्वागत आहे आमच्या अमरज्योत नगर या वाडीमध्ये. तर आज आपण त्यांचं स्वागत करूया. आज आपण या ठिकाणी भाऊंचं रक्षाबंधनच्या दिवशी, या पवित्र सणाच्या दिवशी आज आपण त्यांना ओवाळून रक्षाबंधनाचा पवित्र धागा आज आपण इथं बांधणार आहे. तर त्यांचा आमच्या वाडीमध्ये, अमरज्योत नगर या वाडीमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत. त्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
हॅलो हॅलो,
उलटी उलटी करा, उलटी करा, उलटी करा.
ते येणारच आहे पुढे मग. उद्या भाऊ गोंधळ होईल सगळा.
थांबा, एक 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 बांधा वाटलं.
थांबा थांबा मावशी मावशी.
हा, पॉईंट फाय नाही.
हा.
ज्याच्या झालं साईडला वा. गायनाक करू, गायनाक करू.
थांबा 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 थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
टाका जरा.
हा, टाका.
परत पाहिजे का फुलं टाकायचे तुम्हाला?
टाकत राहा.
तिकडे दे, मास्तर दे.
घेतोय का घेऊ?
दे टाक. आधी जरा पाय.
पदर आणि दिवा बघा.
आता मग इकडे जातो, थांबा, मला जाऊन दे इकडे दिवा
हा, थांबा थांबा, त्या ताईला जाऊ दे.
त्यांच्याकडेच द्या ना.
टाकायच्या आधी सांगा.
थांबा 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 थांबा, चालू आहे ना, स्टार्ट.
हा.
हा टाका आता. तर 0.5 मध्ये आलं तरी काय विशेष नाही त्यांचा. तेवढं आहे ना, भावना घ्यायच्या, भावना तुमचं राखी बांधताना आहे ना, बाडी आहे रे कोणाची. शॉर्ट घेतो हा, तुझ्या पद्धतीने घे.
थांबा, इथंच थांबा, इथंच थांबा.
ताई जरा
ए, लाईन राहा ना उभी, अशी अशी राहा ना बाळा. पुढं राहा लाईन.
गावडे, तू माग सर म्हटलं तर तू पुढे. ए, प्रवीण, तू पुढे. तुम्हाला जायचं कोण राहिलं की सांगा बरं का.
थांबा थांबा, द्या तुम्ही.
करतो.
इथून दिसत ती मावशी, ती तिकडे आहे. वहिनी, त्यांना डोक्याला गेलं.
साडी आणली रक्षाबंधनाची.
सर्वप्रथम सर्वांना माझ्या भावांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे रक्षाबंधन, तर भावांनी काय केलं, देशमुख भाऊंनी, की रक्षाबंधन माझी बहीण रक्षाबंधन ही योजना आणली आणि त्यांनी आम्हाला खूप छान पद्धतीनं असं रक्षाबंधन साजरं करायला म्हणजे हे संधी दिली की आम्ही सर्व महिलांनी, वाकी खुर्द वाडीच्या महिलांनी की भाऊंना राख्या बांधल्या आणि आमची या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी भाऊंचं प्रथम आभार करते की त्यांनी आमच्या वाडीत येऊन आम्हाला ही संधी दिली आणि भाऊंनी ठीक आहे.